तर हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर आत्ता वाजलेले सहा आणि आता उशीर इतका झालाय ना, आणि आम्ही चाललेलो आहोत आमच्या दोन नंबरच्या बहिणीच्या घरी.
तर इथं लेमन टी बनवायचं काम चाललंय. संध्याकाळचे वाजलेले सहा. तर आज जायचंय बहिणीकडं आखाड खायला, तिने बोलवलेलं आहे. तर राजू होते त्यावेळेस असं जायचं होतं, पण तिचं भरपूर त्यावेळेस फॅमिलीमध्ये थोडंसं काम वगैरे काय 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 चाललं होतं, त्याच्यामुळे नाही जाणं झालं. तर फायनली आज तिने बोलवलंय. भरपूर सकाळी नाही म्हणले तरी म्हणले नाही नाही आज यावंच लागेल. परत मग दोन दिवसांनी आखाड संपन.
आणि पाचलाच निघायचं होतं, साडेचार पाचला, पण झाले किती उशीर पहा, अजून दहा पंधरा मिनिटं लागणार आहेत निघायला आणि तिथं पोहोचूस तर सातच वाजणार आहेत डायरेक्ट.
आणि दरवेळेस काय होतं दरवेळेस काय होतं म्हणजे आतापर्यंत ही चौथी वेळ आहे तिच्याकडे जायचं असलं की कुणी ना कुणी ऑन the spot जायच्या टायमाला आमच्याकडे पाहुणे येतात आणि मग पाहुणे आल्याच्या नंतर अर्धा एक तास पुन्हा जातो. तर आतापर्यंत आज ही चौथी वेळ आहे असं झालंय, काय माहिती काय होतं कळतच नाही.
हा कळतच नाही
तर तिला म्हणलं होतं आम्ही पाच वाजेपर्यंत येतो, पण आता घरी सहा वाजे म्हटल्यानंतर जाता जाता एक तास अजून होणारच आहे.
आणि परत माघारी पण यायचंय. पाहू आता.
मुलं बी आवरून वगैरे बाहेर बसलेत सगळे, जायचं जायचं म्हणून, पण आता आमची अजून कितीच गुळगुळ चालली.
तर आमच्या आर्यन रुद्र इकडे मस्तपैकी तयार होऊन बसलेत. हे पहा मस्त झोक्यावरती झोका घेतायत. आणि ध्रुव मात्र ए शूजची लेस तोंडात नाही घालायची, वेडा आहे का तू? आणि याला शूज घालायचे राहिले तर अजून हाताने घालता येत नाही, मलाच घालावं लागते, त्याच्यामुळे हातात घेऊन बसलाय. आणि हे दोघं मात्र तयार झालेत, तिघ भाऊ. हा आर्यन त्याला घाल बेटा शूज. मी आले, भूर जायचं आपल्याला, मी आले लाईटी वगैरे चालू करून. तर चला जायच्या अगोदर सगळ्या लाईटी वगैरे चालू करून जावं लागतात घरातल्या सगळ्या बाहेरच्या वगैरे, आणि मग जाणार आहे. आणि अक्का बाबाला पण बोलवलं होतं तिने, ते ती म्हणली होती त्यांना दोघांना पण घेऊन ये, पण बाबाचा काही पाय नाही हलत इथून. बाबा म्हणले की नाही मी नाही येत. आणि आका पण म्हणल्या नको मला झोप नाही आवरत, कारण त्यांना सात वाजले की त्यांना जेवायला पाहिजे आणि साडेसात आठ वाजेपर्यंत ते झोपून पण जातात दोघं जण, त्यांचा टायमिंग फिक्स आहे. आणि ते म्हणले कुठं असं जायचं म्हणलं कुणाच्या घरी जेवायला का तुम्ही लय उशीर करता, उशिरा येता आणि लवकर उरकणार नाही, त्याच्यामुळं आम्ही नाही येत, आम्ही थांबतो म्हणले इथं घरी पण कोणीतरी पाहिजेच. मग ते थांबलेत. मग आता त्यांना जेवण वगैरे बनवून गोळ्या वगैरे दिल्यात अक्कांना, त्यांनी जेवण पण केलंय दोघांनी. ते म्हणले की तुम्ही दो तुम्ही येत तोपर्यंतच आम्ही जेवण वगैरे सगळं करून घेतो. आणि भांडे वगैरे मग सगळे घासलेत, त्यांना गोळ्या वगैरे पण दिल्यात. आणि मग आता जस्ट निघायचंय. तर चंदन कस्तुरी आहेच आमचे गेटवर थांबलेले, लाईटी चालू करतो आणि लगेच निघणार आहे आता. चला आता इकडे ये घरी, चला तुम्हाला पण खायला टाकायचं, चला घरी. चंदन कस्तुरी चला चला घरी चला, चला भात केलाय चला खायला चला.
आवर पटकन चल जायचंय. हा तू पुढं बस माझ्यापाशी चल. अरे चल पटकन.
चला पटपट चला. आमचा ध्रुव लय खुश होतो कुठं जायचं म्हणलं की, है ना? आर्यन आर्यन काय करतोय? चल बाळा. बघा माझा हँडसम बॉय.
ह्यो पण पुढं बसलाय.
आमच्या ध्रुवाला कायम पुढं बसायला लागतं. मी मी मागं बसू का? बसा तुम्ही दोघं पुढं चला. भांडण नका करू बर का फक्त. बाबांना बाय बाय करतोय है ना ध्रुवा?
चालू राहून देऊ का?
कुठं चाललोय ध्रुवा आपण?
पप्पा, तुम्ही हर एकला हंड्रेड मधून किती रेटिंग देता?
हरेकला म्हणजे कोणला?
स्वाती मावशीला किती देता हंड्रेड मधून?
हंड्रेड मधून तिला नाईन्टी सिक्स पॉईंट सेवन.
मला?
मला मला
मला तिघे एकत्र म्हणलं, मी कोणाला मला समजू आता?
म- मला सांग, मला सांगा.
भैयाला भैयाला सांगा पहिले, भैया भैयाला सांगा.
आर्यनला नाईन्टी वन पॉईंट टू.
मम्मीला?
मला मला
मम्मीला?
मम्मीला आणि स्वातीला सेम आहे, ninety six point seven.
मला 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 मला.
रुद्रेला? रुद्रेला?
Rudra ninety point five point three.
आणि ध्रुवा?
Dhruva आता सेव्हन्टी सेवन वरच आहे.
अयो.
आता कारण सांगा बरं, एवढे कोण मायनस रेटिंग मायनस काऊन केली हर एकची रेटिंग?
डेडिकेशन, त्याच्यानंतर फिजिकल फिटनेस, अवेअरनेस,
हा, अजून? हा
हा.
सेल्फ कॉन्फिडन्स
हा
हम्म.
आहे ना, स्ट्रेंथ, या सगळ्या गोष्टीवर डिपेंड असते रेटिंग.
हम्म. ओ.
आणि हंड्रेड पर्सेंट रेटिंग तर मी कोणालाच करत नाही, मला स्वतःला नाही करत.
मला करा ना, मला करा ना. बायकोला बायकोला करावा. हा,
हंड्रेड पर्सेंट रेटिंग घेऊन काय करणार आहे तू?
पण बरं वाटेल तेवढीच मनाला खुशी.
तुम्ही स्वतःला किती रेटिंग देता?
काय?
स्वतःला किती रेटिंग देता?
मला स्वतःला फिफ्टी पर्सेंट.
कमून?
होय?
ओ बाप्पा, आपण पुढे आलो का?
बघा हे नजारा किती छान आहे ना. हो, आपण पुढे आलो का हो?
पुढे आलो.
रेटिंगच्या चक्कर मध्ये आपण पुढे आलो. <laughs> हा, पण खरंच लय छान, म्हणजे हा व्ह्यू पाहायला मिळाला आम्हाला आम्हाला हा व्ह्यू पाहायला मिळाला. बघा, आम्हाला म्हणतात ना, जे होतं ते चांगल्यासाठी होतं. तर अं, गप्पा मारता मारता आम्ही पुढे आलो थोडस. आणि पहा काय मस्त नजारा, किती छान असं घाटा टाईप आम्हाला पाहायला मिळालं. भारीच आहे नाही? हलका हलका पाऊस पण चाललाय. पहा रस्ता ओला झालाय सगळा आणि मजा येते अशी.
हा काय का याला रेटिंग म्हणून तुम्ही पाहिलं का?
होय हो, अशी मान्सून ट्रिप मजा येते ना, हलका हलका पाऊस असल्याच्या नंतर.
ठीक आहे. हम्म.
काय केलं, खोड्या केल्या ना ध्रुवनी खोड केली.
ठीक आहे, तास वडीते.
<laughs> म्हणून रेटिंग कमी दिलं होय ध्रुवला.
हा.
हे बघ किती मस्त हे कसले झाड येतो, किती छान आहे बघा ना हे.
मी बॉय नाईन्टी फाय वर गेलो मी पण सेव्हन्टी
होय हो, अहो ही झाड
अशी जंगली,
सेव्हन वर आहे.
एवढे
पण त्याच्यामुळे पाऊस लई पडतो ना.
नाईन्टी सेव्हन.
किती छान आहे बघा ना, पण ते दिसायला पण किती भारी वाटते.
तर फायनली पोहोचलोय आणि सात वाजलेत. मी म्हणलंच होतं घरी सात वाजणार आहेत म्हणून. आणि इकडं पहा, यांचं पण सगळं डोंगरावरच घर आहे, म्हणजे आमच्यासारखंच. इकडं समोर म्हणजे लांब आहेत जरा, <clears throat> कोंबड्याचे शेड आहेत. आणि राहायला आल्याच्या नंतर एक दीड महिना तिने काय नाही पाळलं, पण आमच्यासारखेच बदका आणि कोंबड्या पाळल्यात. तर बघा गावरान कोंबड्या चालल्यात घरट्यात. आता संध्याकाळची वेळ झाल्या बरोबर जातात, संध्याकाळची वेळ झाल्या बरोबर जातात कोंबड्या.
मम्मी तर आमच्याकडे बदकं पण आहेत.
हा आपले काळे आहेत आणि यांचे थोडेसे वेगळे आहेत.
ए बाई, तुझ्या बदकांना खायला घाली ना काय तू वाळून गेलेत लई.
<laughs>
वय ग, अगं तुझ्या बदकांना खाऊ घाली ती का नाही लई वाळले ते. अगं म्हटलं तुझ्या बदकांना खाऊ घाली ती का नाही पण वाळून गेले.
खालच्या घरी होते त्यांच्या जुन्या घरी ते. आणि हा गोल्डन, गोल्डन
कोणा कोण आणलंय ते रे?
गोल्डन
आणि पिल्लू आणि पिल्लू
क्यूट आहे ना बघ ना किती. आणि त्याच्यानंतर ही खिलारी गाय बना,
जीवीच आहे, जीवीच आहे. अन्नाची गाय येते, अन्नाची
अन्नाची गाय नाही,
अन्नाचीच आहे.
काय ना, हा ना, तिचं काय नाव ठेवलं?
अन्नाची गाय आहे मला माहिती आहे, अण्णा अण्णा म्हणले गौरी.
गौरी गौरी, वा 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 वा
गौरी. मी ऐकलं नवरी.
नवरी अन्नाची गाय ना.
गौरी.
अरे मम्मी ती अण्णांनाच आणली का तिचे?
ध्रुव कसा खेळतोय है ना गोल्डन बरोबर.
आणि ते पिल्लू ते आरामशीर तिकडेच.
ए मान काय मान.
परी
हे घे रुद्राला तर हेच पाहिजे, कुठं जा.
हे कुठून आणलं ग?
गोल्डन गोल्डन
इथे बी सगळा प्राणी जमा केले हिनी पण, कोंबड्या, बदक, गाय, कुत्रा
प्यारे डॉगी गोल्डन, प्यारे डॉगी गोल्डन, प्यारे डॉगी गोल्डन, प्यारे डॉगी गोल्डन.
सगळं.
प्यारे डॉगी गोल्डन.
बघा इथं पण मस्त असं मोकळं वातावरण आहे सगळीकडे, अगदी डोंगरावरच घर आहे.
आमची परी, परी काय करते, अभ्यास करती?
अभ्यास अभ्यास
हा अरे ते पिल्लू खाली सोडा.
कुत्र सरकार कापत आहे ते.
हा मग खाली सोडा, त्याला जमत नाही हात लावलेलं.
खाली उतर, खाली तू बरोबर येतो.
एवढी थंडी वाजायला लागली इथं आल्याच्या नंतर, जसं हिमालय पर्वत आहे का काय काय माहिती.
अगं मांजर पण आणली हिने.
हा मांजर पण आहे.
सारी दुनिया आणली आम्ही.
तर सरी दुनिया आणली.
चालतून आणली तुम्ही? कुठे मांजर? ही परी आहे आमची बहिणीची मुलगी तिकडे येता बघ.
माझं
आपल्या घरी ताई एवढी थंडी वाजत नाही कारण इकडे लईच वाजती, लईच वाजती.
इथं लईच वाजती बाई यांच्या इथं गार. लई किती गार वाजते ना.
कारण हे पहा ना सगळं मोकळंच आहे इकडं एकदम, त्याच्यामुळे इकडून सगळी हवा येऊ राहिली आणि लई म्हणजे जास्तच थंडी वाजती. चला घरात.
बाई, इथं मांजर वाजते. नाही का? तेवढीच होती.
आणली तेव्हा ना.
मनी माऊ. तर आलोय आतमध्ये आणि तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात प्रथम आल्याच्या नंतर पाहुणचार कशाचा होतो, तो म्हणजे चहा पाण्याचा. तर ते सगळं झालाय आणि मस्तपैकी आमच्या ताईने इथं पहा एवढं अर्ध पातीलं, केवढं मोठं पातीलं, एवढं पातीलं भरून भाजी वगैरे बनवून ठेवली. आणि आजचा स्पेशल मेनू आहे चिकन. तर आता सगळ्यांनाच माहिती आहे की आषाढ संपल्यानंतर श्रावण लागणार आहे, श्रावणमध्ये काही कोणी खात नाही. आणि ताई आल्याच्या नंतर लागली बिर्याणी बनवायला, कारण की ताईच्या हातची बिर्याणी खूप छान होती आणि छान बनवती ती, सगळ्यांना आवडती.
म्हणून पेंडिंग ठेवली माझ्यासाठी.
हा, बाकीचं तिने सगळं करून ठेवलं, पण तेवढं मात्र पेंडिंग ठेवली नाही करा.
तर काय होतं माहितीये का, बिर्याणी एकदम चांगली माझ्या घरीच होती, माझ्या हाताने दुसऱ्याच्या घरी होत नाही.
धना पावडर लागतोय का? धना पावडर.
नाही नाही, काय असतं आपल्या घरी आपले सगळे मसाले असतात, आपल्याला माहिती असतं कुठल्या मसाल्यात काय आणि दुसऱ्याच्या आपण बनवायला गेलो ना घरी तर मग ती काहीतरी वेगळीच होती, पण ती बाकीच्यांना आवडते, मग त्याच्यामुळे जाऊ दे, आवडते तर मग बनवते.
हा तेच तर. मग कांदा वगैरे कापून ठेवलं होतं तिने सगळं, टोमॅटो वगैरे म्हणजे सगळं करून ठेवलंय, फक्त हिला परतवायचं कामाला कामासाठी ठेवलं होतं, म्हणजे तेवढी बिर्याणी तिने ठेवली होती. तर आम्ही फक्त किती जण आहेत ताई, आपण फक्त दहा बारा जणांचे आणि दहा बारा माणसांसाठी बघा किती भाजी करून ठेवली.
तू काय जत्रा बित्रा समजली काय तू?
अगं बाई, सकाळी खाऊ बाई,
<laughs> काय आता आषाढच साजरे करायचंय म्हणल्यावर काय.
सकाळी एवढे लवकर कोण करीन? खाऊ दे ना.
अगं पण एवढी एवढी भाजी करणार असते बाबा
अगं दम तुला जेवण दे, जेवल्यावर कळलं किती उरत आहे भाजी.
का? का बरं
मग माणसं किती इथं? पंधरा माणसं येतात
पंधरा जरी असले तरी तीन किलो
बारा बारा दहा बारा पंधरा.
बाई. तुमच्या माणसांना मी असं चुटूक चुटूक नाही खायची चव, इथं चुरून लागत खेड्यात. तुम्हाला हे सवय थोडं भाजी इथं नाही जमत. इथं सगळ्यांना चुरून मुरून रसा प्यायला लागतो.
हा का?
हा हा
म्हणून का त्याच्यामुळे एवढी केली का तू?
हा.
तरी पण काही एवढा नाही उडणार, हे लई झाली आणि ती जत्राचा डायरेक्ट पातेल्यावाली झाली.
आपण जाऊ दे, सकाळी खाता येईल, सकाळी खाऊ पाहिजे, त्यात काय एवढं.
बरं आता ना काही काही ताई म्हणतात की तुमची बहीण तुमच्याकडे येत नाही, कार्यक्रमाला आली नव्हती. आता कार्यक्रमाला तू टिकली बहीण तुझी कुठली लावली का?
हम्म. दोन दोन आहे ना.
आता बऱ्याच ताई म्हणतात तुमची बहीण तुमच्याकडे येत नाही किंवा कार्यक्रमाला आली नव्हती. आपलं थांब बाजू नको, आपलं कार्य सिल्वर प्ले बटनाचं ज्यावेळेस हे होतं ना त्यावेळेस आली नव्हती, तर तू आलती का नाही सांग. ही आली किती वेळ? फक्त पंधरा मिनिटं, आणि आली पण साडेनऊ वाजता. साडेनऊ वाजता आली, एक फोटो काढला, एका ब्लॅक कलरची साडी घातलेली बघा ही सिटी.
तर ऍक्च्युली काय आहे ना की त्यांचा मटकीचा खूप मोठा बिझनेस आहे आणि त्याच्यामुळं उद्या मटकी जी सेल करायची ती दोन दिवस अगोदरच भिजत घातलेली असती. आणि आमचा कार्यक्रम ठरला अचानक अचानक ठरल्यामुळं तिला तिलाही माहिती नव्हतं कार्यक्रम आहे. जर माहिती असतं तर तिने मटकी भिजायला घातलीच नसती, कारण त्यांचे कट्टेचे कट्टे मटकी ते एका एका वेळेस किती किलोची मटकी भिजायला घातली तू एका दिवशी?
तीस किलो साठ किलो जसं जसं बाजारात.
हा मग बघा.
आणि बऱ्याच कस्टमरला माहिती आहे, बरेच जण ओळख पण काढतात. बाजारमुळे मला काही जमत नाही. त्यांचं कसं आहे, घरी असतात त्या. आणि माझं कसं आहे, रोज बाजारला जाणं.
कोणत्या पण त्याच्यामुळे आमची भांडणं होते बरं. कोणत्या पण कार्यक्रमात तिला बोलावलं ना ती तिचा बाजार केल्याच्या नंतर येते.
सकाळी
याच्यावर ना आमच्या दोघीत लय वाद होते. तर बाजार थांब गप.
वादाचं बाई. हा
बाजार बाजाराच्या ठिकाणी आणि रिलेशन रिलेशनच्या ठिकाणी असतं की नाही तुम्हीच सांगा. काही कार्यक्रम वगैरे असला तर मग यायला पाहिजे ना. ती बाजार वगैरे करून एकदम उशिरा चालणार, नऊ साडेनऊ वाजता निवांत.
येण्याला महत्व आहे, उशिरा येऊ नाही तर लवकर येऊ. तसं नाही, जिथं रोज बाजार असेल तिथं आम्हाला जावंच लागतं. ज्या दिवशी नाही जाणार गिरायकाची लिंक तुटती. त्याच्यामुळे ना मी कधी बाजाराला जाते.
हा म्हणजे त्यांचे बाजार करण्याचे ठरलेल्या जागा आहेत, ठरलेले तिथंच दुकानं लागतात आणि गिऱ्हाईक पण ठरलेले आहेत.
गिराईक पण ठरलेले
एक दिवस जर नाही आलं तर लगेच फोनवर फोन येते की ताई आज का म्हणून नाही आल्या, तुमच्या मटकीशिवाय आम्हाला दुसऱ्या मटकीची चवच लागत नाही. असं म्हणजे म्हणजे भरपूर असे लगेच तिला एक दिवस जरी रक्षाबंधनला मागच्या वेळेस दिवाळीच्या टायमाला आलती किती फोनवर फोन, अवघड होऊन जातं.
असं आहे.
कारण ते ना ते तिचं आहे ना म्हणजे याच्यामध्ये त्यांचं दाजींचा आणि हिचा हात बसलेला आहे या बिझनेसमध्ये, त्यांना लक लागलेलं आहे असं म्हणायचंय मला.
म्हणजे.
त्याच्यामुळे ती जास्तीत जास्त तीस तीस पस्तीस पस्तीस किलो मटकी भिजायला घालती. आणि त्या दिवशी मग हात झा हेच झालं होतं की अचानक आपला कार्यक्रम ठरला आणि दोन दिवस अगोदर जी एवढी मोठी मटकी भिजायला घातलेली होती आणि ती जर त्या दिवशी सेल नसती झाली
दाजीला कांदे दे बरं.
तर ती जर त्या दिवशी सेल नसती झाली तर ते मटकी राहिल्याच्या नंतर जास्त दिवस सगळ्यांनाच माहिती काय परिणाम होतो, तर तर तसं झालं असतं. त्याच्यामुळे ती उशीर आली. आणि
ह्या एक ताई आहेत अजून, ह्या पण बहिणीसारख्याच आहेत. तर ह्या एक चौथी बहीण आहे आमच्या.
तिच्याच
म्हणजे आमच्या ताईची खूप जवळची मैत्रीण आहे ती, आणि त्याच्यानंतर आता आमच्या पण मैत्रीण झाल्यात त्या.
हिचेच हिच्याच कोंबड्याच्या शेड आहे, तिथूनच दोन कोंबड्या झाल्या, त्या कापल्यात, त्याची भाजी केली आम्ही दोघींनी.
तर तेलामध्ये कांदा टोमॅटो म्हणजे झटकी पटकी अशी बनवत असतो आम्ही. दम बिर्याणी पण बनवतो, पण ही अशी पटकन होती घाईच्या कामाला. तर मग आता ही फक्त कापूनच ठेवलं होतं म्हणलं, मग मी म्हणलं चला की
एवढं केलं तेवढा उपकार माना. हा
उपकार कोण मारायचं बाई,
मग काय
डेंजर बहीण आहे आमची, डेंजर बहीण.
डेंजर आहे. तर तेलामध्ये कांदा टोमॅटो परतून घेऊन त्याच्यामध्ये अख्खे गरम मसाल्याची एक पॅकेट ओतलं दहा रुपयावालं. त्याच्यानंतर चिकन आणि बाकी काय काय जे पण ज्या घरामध्ये मसाले होते ते टाकलेत मी. सवय बिर्याणी मसाला वगैरे ते टाकून दिले. हिरवी मिरची लसूण अद्रकची पेस्ट परतून घेऊन इथं खिचडीचं काम चाललंय. पण ती कधी पण काय होतं की घाई घाई केलेली रेसिपी आहे ना ती एकदम भारी होते.
मोबाईल कुठे तुझा?
आता इथं दोन सुगरणींचा हात लागला नाही तिसरंच काही व्हावं अर्धा अर्धा
त्याला काय नाही होत. स्वाती लाव तिसऱ्यांदा हात लावायला, हिला लाव चौथ्यांदा.
उलट कुठं घेऊन गेली पाहिजे.
बोकड कापला होता.
आयला मला
पण दादाजी यायचं होतं जेवायला.
नसते आलं ते हिला मग मात्र नांदावली नसते, लगेच येऊन घातले.
बरं नाही नांदवायची. होय, असे सोडून
म्हणजे बरं आहे, नांदावली नसती बरं आहे.
हा, मग एवढा खर्च
तुझं काय झालं तुला नांदवायचं?
मग खातान पितान तुम्ही मला कोण पाहिजे नादावली नसती ती म्हणते.
वाया.
अरे तू कमी बिर्याणी कोणती नादावली मला नसती.
हा कोंबडी
हे बरं आहे भाऊ.
होय, म्हणजे पाच पाच किलो मटण वायाला गेलं असतं आमचं.
काळी मशी. हा दोन कोंबड्या कवाच्या आता शेडमध्ये
काम डोक्याला
म्हणजे होय,
करीतोय आम्ही.
तमाशा.
चार दिवस त्यांना सांभाळीत होते.
हा ना,
हा
मग
येता यांच्या इथून आणलं का कोंबड्या? तरी म्हणलं तू एवढं जास्त का आणायची?
हा तिचे शेड.
नाही, आमचं ठरलं नाही, ठरलं होतं आमचं.
पाच किलो मटण वाळलं त्याला.
तेच म्हणलं आता माग आलतो तेव्हा मा बाहेर पार्टी केली ग्रिल तेव्हा आणलं होतं पाच किलो.
हा आणलं होतं आहे ना.
मग
खरं बोला राव, आईला मग तुमचं करून फायदा नाही होत तिला.
काय बाई इज्जतीचा पंचनामा करीती वय ग. हा चव घाली ती मला.
ए काय रे ते काय पाऊस आहे? तिने पिल्लू कापून बारा जण बनवले काय?
हा.
होय, ती तुमच्यासाठी मोठाल्या दोन कोंबडे आणले तिने.
मग दुखायचं आमचं.
बघ ते बी माया मैत्रिणीकून.
हा माग बी पाच किलो आणलं होतं.
हा ना,
मैत्रीण काय आणि मैत्रीण मैत्रीण पै
मैत्रिणी पण पैसे घ्यायचे बरं का.
हा.
मैत्रीण पैसे घेणार नाही तरी माहिती आहे.
हो, आम्ही एकामेकीला कधीच नाही काही पैशाचं नाही कसलं काही नाही.
हा
तिने आता त्या दिवशी मला दवाखान्यात नेलं नाही म्हणजे चल तुला साडी घ्यायची, साडी घेतली चौदाशे रुपयाची लगेच.
बरं तुम्ही आता बाया बाया बोला, आम्हाला गडी गाड्यांना बोलून द्या पलीकडं.
आणि मग तुम्हाला धरलो काय आवळून आम्ही?
जा ना मग तुम्ही.
तुम्ही आम्हाला तिकडून उचला ना.
नाही नाही आम्ही धरलो काय आवळून?
चला.
नाही नाही दाजी बसा, नाही नाही काय धंदा आहे जा
ए अरे गप आहे. अरे घाबरलो
तुम्ही काय राव
ना.
मी.
थोडं पलीकडे सर चला ना राव, मग चला ना, चोरून चालले म्हणे करा, मग मी येतो मागून.
चला चला. ये, ये, ये. एवढं मोठं काही सिक्रेट नाही तुमचं.
आय, तुम्ही तिकडे वर जा ना, इथं खाली काय थांबता?
एवढं मोठं सिक्रेट नाही, बाहेर जाऊन बिसलरीच द्यावं लागणार आहे काय.
नाही.
आणली कोणी का नाही का नुसते बिसलरी मी करीत.
बसून त्यांना गप्पा मारत आपण करू तोपर्यंत इकडे बिर्याणी ही गेली काय माग त्यांच्या.
हम्म गेली.
इथं पहा परतायला छान असं मी सोडलं, याच्यावरती आता झाकण ठेवते. आणि कृपया जे लोक नॉनव्हेज खात नाही त्यांनी छी छू करू नका, कारण काय आहे की खाण्यावरनं आपण कोणाला जज करू शकत नाही, जसं की कपड्यावरनं करू शकत नाही, जसं खाण्यावरनं पण करू शकत नाही. ज्यावेळेस आम्ही नॉनव्हेजचे व्हिडिओ टाकतो त्यावेळेस बरेच असे कमेंट्स येतात की तुमच्या दारामध्ये मंदिर आहे, तुम्ही नॉनव्हेज खाता का? तर आता फौजी फॅमिली आम्ही आहे, आम्ही स्टार्टिंग पासून सगळे नॉनव्हेज खातो. आणि राहिला असे वार वगैरे देवाचं भक्ती भक्तीच्या ठिकाणी आणि खाणंपिणं खाण्यापिण्याच्या ठिकाणी असं आमच्या घरात हे आहे. आणि दुसरी एक गोष्ट तुम्हाला सर्वांनाच माहीत असेल की पूर्वीच्या काळामध्ये सगळ्यात जास्त देव कुणाला पावत होते? आमचे दाजीबा आले, दाजीबा दाजी दाजी लाजू काय?
<laughs> ते यांच्यावानीच आहेत.
पूर्वीच्या काळी सगळ्यात जास्त देव कुणाला पावत होते? राक्षसांना.
राक्षसांना.
हा बरोबर आहे की नाही? मग राक्षस काय खात होते?
हा बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
काय खात होते?
Okay teacher.
राक्षस काय खात होते दाजी सांगा तुम्ही.
मटन.
हा
मटन.
इकडे कर ना.
हा
हा
मटन.
हा मग त्यांना का म्हणजे देवांना पण भक्ती प्रिय आहे, खाणं पिणं प्रिय नाही. हो भाऊ, ते भाऊ आहेत त्यांचे, म्हणजे दाजींचे भाऊ आहेत.
भाऊ भाऊ.
दाजी पूर्वीच्या काळामध्ये राक्षस काय खात होते?
मटन.
मटन.
हा, तरी पण देव कोणाला पावत होते जास्त?
मग देव
राक्षसांनाच.
राक्षसांना.
हा
तर मग खाणं पिणं खाण्यापिण्याच्या जागी असतं आणि भक्ती भक्तीच्या जागी असती. त्याच्यामुळं कृपया नॉनव्हेज पाहून छी छू करू नका.
<laughs> बरोबर आहे का नाही?
हा म्हणजे जे नाही खात ना त्यांना थोडंसं असं वेगळं फील होतं, त्यांनी पहिल्यापासून खाल्लेलंच नसतं. आता सगळे आम्ही पहिल्यापासून खात आलेलो आहे, त्याच्यामुळे आम्हाला वेगळं काय असं वाटत नाही. आणि राहिला वारांचा प्रश्न, पाळायचा प्रश्न, देवाचा प्रश्न, तर ते त्याच्या ठिकाणी आहे आणि खाण्यापिणं खाण्यापिण्याच्या ठिकाणी. तर इथं पहा, याच्यामध्ये मी आता पुदिना टाकते आणि मस्त असं चिकन आहे ना हाफ बॉईल होईपर्यंत मी हे छान परतून घेणार आहे आता.
उतराने
मग काय करायचं त्याला आता?
मारायचं.
तुला केलं
हा, त्याने धक्का मारलं होतं.
धक्का मारला म्हणून हे डोळ्यातून पाणी आलं की एवढं?
हा.
हा हा खायचं बी, रडायचं बी, नाक पण पुसायचं.
नाही. नाही.
अजून कोण धक्का दिला तुला?
अजून कोणी नाही.
फक्त रुद्राने दिला का?
हा.
मग रुद्राला बोलून आण इकडं, चल.
नाही.
त्याला बोलून आण ना, मी त्याला खवळते.
आ, तो आ, तो त्याला आवाज दे.
तो नाही येत.
हा तू देऊन आवाज जा म्हणा, आईने बोलवलं, जा त्याच्याकडे बघते मी, जा.
आवाज. हा.
आई तुझ्याकडे बघणार आहे म्हणा आता.
नको जाऊ तू त्यांच्यात आता.
ए, उतरा, तुला बोलवलंय. उतरा, तुला बोलवलंय.
दादा म्हण ना.
ए, मम्मी,
तुला बोलवलंय. ए, तुला बोलवलंय आईनी.
लय भारी खेळत ती.
ए रुद्रा चल, तुला बोलावले ताईनी बोलावले, चल.
हे चला जेवण करायला ताट केले, चला. हा, नंतर खेळतीन, चला. चल स्वरा दीदी चल, भूक लागली असेल.
कोणाला काय काय द्यायचं इथं? सगळी चिल्लर पार्टी पहिले जेवायला बसलेली आहे.
भांडी आपटू नको माई.
सी सी म्हणलं सी.
थोडं थोडं दे जसं लागन तसं, ते खाणार नाही येत लई.
तुला काय लागली आपटाय गाला
तर मस्त गॅस खाली घेतलाय आणि भाकरी करायचं काम चाललेलं आहे गरम गरम.
किती करायचं किती करायचं?
बाजरीच्या
इकडे ही भांडे घासू राहिली आणि माझा आज आराम आहे.
वीस भाकरी, वीस लई होत्या माझ्या,
मग
विसलय होते ने.
पंधरा करायचं का?
हा पंधरा.
हा
बिर्याणी काही
दुसरीची आता शिक, दुसरीची भाकर.
हा उगाच ते लई बी काय उगाच त्या बी खाशील सकाळी उद्या.
नाही बाई, हा मटणाची भाकरी छान लागायची बाजरीच्या.
हा
मला उद्या शिरूरचा बाजार आहे, मी का घरी बाजारात थोडी नेणार मी, बाजारात नाही नेत मी कधी.
काला करून दे. बाजारात काला करून दे.
हा काला का फार पोटावर बांधून नी तू एक सांग नाही.
काला करून न्यावा नवऱ्याला एक डबा, तुला एक डबा, चमचे न्यावा दोन.
चमच्याने खायचा का?
आता काय नको, आपले दिले डबे ठेवून बाटली पाणी प्यायचं, झालं काम.
दुकानावर येऊन बस माया, मी तवर खाईन.
तुला घरी मी जाते उद्या.
बाई माया नवरा कापलं तरी मला म्हणे चल बाजारात.
मला बी.
मुंग्या झाल्या.
काळ्या मग.
पाणी रात्रीचं सोडिता का?
हा,
पाणी रातच्या सोडिता?
नाही नाही, आता बरी ते लाईट आली.
लाईट आहे म्हणून.
किती खोल आहे टाकी?
टाकी म्हणजे त्यांची माय हाती एक.
हा का?
तरी दहा पंधरा फूट.
हा
बदल बदल मला माहिती नाही. टाकी तर माहिती थोडी टाकी तेव्हा मी सांगू.
मग सांगा ना अंदाज तुम्ही.
अंदाज सांगा ना, तुम्ही इंजिनियर आहे म्हणजे सांगाय काय अडचण आहे?
<laughs>
तेरा फूट आहे.
हा. असं सांगा.
हम्म. चला.
तुम्ही थांबा मग आता आम्ही निघतो मम्मी. हा
हा, ओके.
हा
चला.
म्हणतेच बाय असं मग.
हा ना, चला सगळे निघलेत आता. ए चला घाला चपला वगैरे घाला, चला बरं. लय साडे दहा वाजले, सकाळी उठणं होत नाही परत मग. बोलो स्वाती मावशी चल.
अरे सुज येत तुझे इथं कुत्र आहे बर का.
हा तुझे सॉक्स कुठे आहेत आर्यन?
एक इथं आहे.
खाली पडले, शूज मध्ये ठेवायचे आर्यू. झाले जेवण वगैरे सगळ्यांचे झालेत आता, आणि आता आम्ही निघालोय कारण सकाळी आर्यनला रुद्राला स्कूल आहे. तर मम्मी ते पण आलते, पण ते आता थांबले तिथंच, आम्ही चाललोय घरी.
चला.
झोपा मग काय आता निघतो आम्ही. <laughs> तिकडे गाणे चाललेत गाडीमध्ये. गाणे चालले तर डान्स पण चाललाय.